एक्सपायर झालेली बियर विक्री करणारे वाईतील दुकान बंद करून चालक मालकावर फौजदारी गुन्हा दाखल करा. महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे जिल्हाधिकारी आणि जिल्हा अधीक्षक, राज्य उत्पादन शुल्क विभागाला निवेदन. काही दिवसांपूर्वीच महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वाई विधानसभेतील सर्व पदाधिकाऱ्यांनी रामडोह आळी वाई येथील देशी दारू प्लस बियर बार असणाऱ्या एका दुकानात छापा टाकत तेथे कालबाह्य झालेल्या बियर विक्रीचे प्रकरण समोर आणले होते. दिनांक 25 फेब्रुवारी 2025 रोजी महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे वाई विधानसभा अध्यक्ष प्रणित मोरे, तालुका अध्यक्ष विजय सातपुते, युवक तालुका उपाध्यक्ष रोहित काळे, इन्कलाब फाउंडेशन महाराष्ट्र राज्याचे राजभाई गायकवाड, अजित जाधव आणि कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत जिल्हा अधीक्षक, राज्य उत्पादन शुल्क विभाग आणि जिल्हाधिकारी सातारा यांना निवेदन देत सदर दुकानावर दुकान बंद करण्याची कारवाई करून लोकांच्या ग्राहकांच्या जीवित असे खेळल्याबाबत त्यांचे सदर चालक मालकावर फौजदारी गुन्हा दाखल करा, अन्यथा 7 दिवसांनंतर जिल्हाधिकारी कार्यालय सातारा अथवा एक्साईज ऑफिस साताराच्या समोर आंदोलन करणार असा इशारा देखील कार्यकर्त्यांनी दिला. RPS star news, Vaishnavi Shinde.
जय ज्योती, जय क्रांती, जय भीम. आज 25/2/2025 रोजी खरं तर काही दिवसांपूर्वीच वाईट जो बोगस बिअर विक्रीचा कारनामा एका राजकीय संघटनेचा तालुका उपाध्यक्ष करत होता, तो आम्ही उघडकीस आणलेला आणि ते बिअर विक्रीच्या दुकानावर आम्ही महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षातर्फे सर्व कार्यकर्त्यांनी घेऊन छापा मारला. आम्हाला आढळलं की इथं एक्सपायर झालेली बिअर विकतात. त्याच्यामुळे आज आम्ही जिल्हा अधीक्षक, राज्य शुल्क विभाग सातारा यांची भेट घेतली आणि त्यांना मागणी केली की ते सदर जे CL 33327 नावाचं देशी दारूचं दुकान प्लस बिअर बार आहे, ते बार सील करा. त्याच्यामुळे एक्सपायर झालेली दारू पिऊन, बिअर पिऊन जर माणसांचा मृत्यू झाला तर त्याला तो चालक मालक जबाबदार असेल आणि त्या चालक मालकावर लोकांच्या जीविताशी खेळी केल्या प्रकरणी फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल करा. तात्काळ त्या बारवर जावा, त्या छापा मारा, त्याची चौकशी करा, त्याचा स्टॉक चेक करा आणि जे कोणी अधिकारी ह्याला एक्साईजचे जबाबदार आहेत त्यांच्यावर पण कारवाई करा. अशाच आशयाचं एक पत्र आम्ही एक्साईज ऑफिसला दिलं आहे. तसंच आत्ता माननीय जिल्हाधिकारी साहेब नसताना उपजिल्हाधिकारी नागेश पाटील यांची आम्ही भेट घेतलेली आहे. त्यांनी देखील आम्हाला पूर्ण शाश्वती दिली की त्या दुकानावर कारवाई होणार आणि ते दुकान जर 7 दिवसात त्याच्यावर कारवाई होऊन बंद नाही झालं तर 7 दिवसांनी एक्साईज ऑफिस सातारासमोर राज्य जिल्हा अधीक्षक, राज्य शुल्क उत्पादन विभाग यांच्या निषेधार्थ हे ते पण यात सामील आहेत असं समजून आम्ही महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षातर्फे जिल्हाध्यक्ष किरण बागाडे यांच्या दिशानिर्देशानुसार आंदोलन करणार आहोत. एवढंच सांगतो आणि थांबतो. जय भीम.